भ्रष्टाचाराचा पर्दाफाश! ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळे यांना 25 लाख रुपयांची लाच घेताना पकडले. नमस्कार, मी संजना भांबोरी, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे ठाणे जिल्हा प्रतिनिधी अरविंद कोठारी यांच्याकडून. मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ठाणे महानगरपालिकेचे अतिक्रमण उपायुक्त शंकर पाटोळे यांना लाचखोरी प्रकरणात अटक केली आहे. बुधवारी संध्याकाळी एसीबीने ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयातील त्यांच्या कार्यालयावर छापा टाकला. घोडबंदर रोडवरील अतिक्रमणे हटविण्यासाठी पाटोळे यांनी एका विकासकाकडून 25 लाख रुपयांची मागणी केली होती. पाटोळे यांना 15 लाख रुपये स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आली. अनधिकृत बांधकाम प्रकरणात न्यायालयाकडून झटका मिळाल्यानंतर अतिक्रमण विभाग सध्या बेकायदेशीर बांधकामावर कारवाई करत आहे. घोडबंदर रोडवरील सुरू असलेल्या बांधकाम प्रकल्पाजवळील अतिक्रमणे हटविण्यासाठी पाटोळे यांनी अभिराज डेव्हलपर्सच्या अभिजित कदम यांच्याकडून 25 लाख रुपयांची मागणी केली होती. अभिजित कदम यांनी मुंबई एसीबीकडे अज्ञात व्यक्तीच्या खात्यात 10 लाख रुपये जमा झाल्याची आणि कोणतेही काम होत नसल्याची तक्रार केली होती. बुधवारी संध्याकाळी मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ठाणे महानगरपालिका मुख्यालयातील अतिक्रमण विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे यांच्या कार्यालयावर छापा टाकला. त्यांना एका विकासकाकडून 15 लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. सुमारे 5 तासांच्या चौकशीनंतर रात्री 11 वाजताच्या सुमारास पाटोळे यांना अटक करण्यात आली. या घटनेमुळे ठाण्यात खळबळ उडाली आहे. पाटोळे यांच्या अटकेनंतर महानगरपालिकेत उपस्थित असलेल्या लोकांनी एसीबी अधिकाऱ्यांवर फुलांचा वर्षाव केला. लोक म्हणतात की शंकर पाटोळे यांच्या आगमनापासून महानगरपालिकेचा परिसर बेकायदेशीर बांधकामांनी भरला आहे. ठाणे आणि दिव्यासारख्या शहरांमध्ये बेकायदेशीर बांधकामात सहभागी असलेल्या गुन्हेगारांची आणि अधिकाऱ्यांची ईडीने चौकशी करावी अशी मागणी जनतेकडून केली जात आहे. लोक म्हणतात की यामुळे फक्त एकाच अधिकाऱ्याबद्दलचे सत्य उघड झाले आहे. महानगरपालिकेतील भ्रष्टाचारात सहभागी असलेल्या असंख्य अधिकाऱ्यांचीही एसीबीने चौकशी करावी, जेणेकरून जनतेला महानगरपालिकेत भ्रष्टाचारमुक्त अधिकारी सापडतील. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.